ए कुठे गेलास? हा चैन नाही पडत फेरी मारल्याशिवाय. ये
पाय बी चिखला तर नाही होतो.
चल ग, ये इकडे नको जाऊ आता. स्वीटी इकडे ये. चंप्या गोल्डन खाय गेलो बघ जा. गोल्डन खाय गेलो. स्वीटू ए स्वीटू
ये ये कोण नाही, ये ये.
जा आता, कोण नाही, झोपली सगळी. स्वीटी ए स्वीटी ये. स्वीटू ए स्वीटू, स्वीटी बसली इकडे. चंप्या सवंगडी खय गेलो तर बघूचच नाही ते का. तो म्हणाला तो बरा झाला, यांचं लक्ष नाही तो.
अगं एका सेकंदात गेलाय तो गोल्डन.
<laughs>
गोल्डन
गोल्डन कुठे गायब झालाय. ही बघ <laughs> स्वीटी मध्ये म्याव, मी पण आहे.
गोल्डन कुठे कुठं
चंप्या बघून ये, तू उलट बघू शकतोस काय गेलो तर.
कुठे गेला गोल्डन? कुठे गेला
चंप्या मध्ये त्याला काय फिराक मिळाला तर मी येते.
गोल्डन? कुठे गेला?
अगे बाय पाय चिखलात लाव लावून ये. चंप्या जा बघून ये, जा जा. ती बघ सुटी चालली,
तिला पाठवलाय बघ.
ती तर पाठ नव्हे.
नाही हो, बरोबर तर आला तो बघ.
ए कुठे गेलास? हा चैन नाही पडत फेरी मारल्याशिवाय. ये
पाय बी चिखला तर नाही होतो.
चल ग.
सरळ रस्त्यात जाऊन रस्त्यात गेलो हा पण.
साहेबीन बघा, चल सुटी ये. इथे फिरायचं अंगणात फक्त.
तिथे मला त्यानं बघितलं ना म्हणून पाठी आला तो.
हम्म.
लंगम दिलो या काय ना. हो तो आईलो लागत नाही.
<laughs> आणि ओरडणार म्हणून बघ अचो अचो येणार मग अगदी चोरासारखो.
चोरा.
चोर कोण? ए गोल्डन ए सिटू सिटू गेलो. ये गोल्डन इकडे ये.
आता मध्ये येऊन बसायचं बसायचं ना. हम्म, हे बघा काय आलं रे. जरा पाऊस नाही म्हणून बरं वाटतं अंगणात बसायला. हम्म चंप्या काय सांगतो? चंप्या का तुका सांगत? गोल्डन बाहेर नाही. बबली बबली. गोल्डन वाकून वाकून बघत काय होत. गोल्डन पाणी पडतंय. गोल्डनला लय कळतं ना. काय शेट शेट बस. गोल्डन अंगणात झोपणार हं? चाल.
कळसुली कळसुली कळसुली.